नमस्कार, मी साधना मुकुंदराव पिंपरकर, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा चांडस, पंचायत समिती मालेगाव, जिल्हा वाशिम, केंद्र पांगरीकुटे. आमच्या शाळेमध्ये म्हणजेच चांडसच्या शाळेमध्ये आम्ही दरवर्षी चंद्रेश्वर सुगंधी उटणे बनवत असतो. चांडस गावामध्ये महादेवाचे म्हणजे चंद्रेश्वराचे मंदिर आहे आणि त्यावरूनच आम्ही चंद्रेश्वर हे नाव दिलेले आहे. कार्यानुभव विषयामध्ये उत्पादक उपक्रमाअंतर्गत हा उपक्रम आम्ही घेत असतो. यामधील घटक आहेत चंदन पावडर, नागरमोथा, कपूर कचली, तलिसपत्र, आवळा पावडर, वाळा, आंबे हळद, कचोला, बावंची, गुलाब पाकळी, तुळस. बघा, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे तेच मुळात कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रमावर आधारित आहे. इयत्ता सहावीपासूनच विद्यार्थ्यांनी कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रम करावा हे अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण घेऊन बाहेर पडल्यानंतर किमान एक तरी कौशल्य आत्मसात केलेलं असावं. नाहीतर काय होते, नुसतं पुस्तकी शिक्षण घेऊन जर विद्यार्थी बाहेर पडले असतील तर त्यांच्या फक्त नोकरी मिळवण्याच्या अपेक्षा असतात, पण सुशिक्षित बेरोजगारी जास्त वाढलेली असल्यामुळे इतक्या जणांना नोकरी मिळत नाही. त्यामुळे त्यांच्यामध्ये नैराश्य निर्माण होते आणि मग ते आत्महत्येकडे प्रवृत्त होतात. त्यांच्याजवळ जर कौशल्य असेल तर त्यांना एक प्रकारे आत्मविश्वास असतो आणि मग ते त्यावर आपलं कौश जीवन व्यवस्थित जगू शकतात. हे बघा, येथील विद्यार्थिनी आहे, ह्या मुली छोट्या छोट्या पन्न्या मोकळ्या करून देत आहे की जेणेकरून यानंतरच्या मुलींना उटणे भरणे सोपे जाईल. हे बघा, ह्या मुली उटणे भरत आहेत. ए, तुम्ही किती उटणे भरत आहात ग एका याच्यामध्ये?
पंधरा ग्रॅम.
पंधरा ग्रॅम. तुम्हाला कसं कळते हे पंधरा ग्रॅमचं माप आहे का? मग म्हणजे याच्यानंतर इकडे जाते आणि इथे किती मोजल्या जाते ग हे?
तिथं मोजल्यावर पंधरा सोळा ग्रॅम.
पंधरा सोळा ग्रॅम. समजा या मुलींनी तुम्हाला जर यामध्ये चौदा ग्रॅम दिलं तर तुम्ही काय करता?
आम्ही त्याच्यामध्ये टाकतो.
हं?
आम्ही त्याच्यामध्ये टाकतो ना.
त्याच्यामध्ये. आणि समजा सोळा ग्रॅम असेल तर?
तर मग तसेच देतो समोर.
तसं म्हणजे जास्त देता पण कमी नाही देत.
हो.
ठीक आहे. आणि तुम्ही चिकटवता.